जय जिजाऊ बांधवांनो. हृदयाला स्पर्श करणाऱ्या काही घटना घडतात, त्यापैकी एक घटना तांदळा या गावातली. प्रदीप डोंगरे यांच्या घरी संघर्षयोद्धे Manoj Jarange patil पोहोचले. सांत्वन भेट होती. सांत्वन भेटीमध्ये जर बघितलं तर पाटलांना बघितल्यानंतर सर्व कुटुंबांनी टाहो फोडला. त्यांचा घरातला कर्ता पुरुष केला होता आणि एक उद्गार त्यानंतर त्यांच्या आईंनी बोलल्या. त्या म्हणाल्या की Patil, माझा लेक गेलाय, पण आता तुम्ही तुमचं आयुष्य जपा. ज्या गावातल्या कुणबी नोंदी पूर्ण त्या प्रदीप डोंगरे यांनी हैदराबादमध्ये जाऊन दहा दिवस हैदराबादमध्ये होते, गावाच्या कुणबी नोंदी सापडून आणल्या आणि गावासाठी झटणारा हा तरुण आज गावात नाही आहे आणि गावातल्या प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. हे शब्द ऐकल्यानंतर इतिहासाची प्रचिती पुन्हा पुनरावलोकन झाल्यासारखं वाटलं आणि नक्कीच तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले. आणि कारण पाटलांविषयी नितांत प्रेम गरजवंत मराठ्यांचं आहे आणि या नेतृत्वाला आपल्याला जपायचं आहे. नक्कीच Patil हे आमचं काळीज आहे, आमच्या हृदयाचा ठोका, गळ्यातलं ताईत आज जर बघितलं मराठा समाजाच्या तर संघर्षयोद्धे Manoj Jarange patil बनलेले आहेत. हा विचार महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांपर्यंत पोहोचूया. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधवांनो.